तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आमच्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्यदायी, यशदायी, कीर्तिदायी आणि लक्ष्मीचा लाभ करून देणारं जावो अशी प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. या संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये 5 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. 4 जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये विराजमान होतोय. 14 जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये विराजमान होतोय. 21 जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं मिथुन राशीमध्ये वक्री होतोय. त्याचबरोबर 24 जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये विराजमान होतोय. 27 जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका कसा परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल तर नक्कीच आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपण आपल्या जीवनाचा मार्ग मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. तुळा राशी प्रथम स्थान, स्वामी शुक्र ग्रह 27 जानेवारीला मीन राशीमध्ये विराजमान होतोय. मग लग्नेश पंचमामध्ये 27 तारखेपर्यंत आहे. पंचम स्थान हे शुक्र ग्रहाला फार मानवतं. मौज मजा करणं, फिरायला जाणं, चांगलं खाणं, कपड्यांची खरेदी करणं, हिरे जवाहराताची खरेदी करणं, सोन्याची खरेदी करणं, हे बाकी तुळा राशीच्या लोकांना या जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला खूप चांगल्या प्रकारचं गिफ्ट म्हणा किंवा स्वतः खरेदी म्हणा, ही गोष्ट बाकी होण्याचे योग आपल्या पत्रिकेत अतिशय उत्तम आलेले आहेत. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीवरती तुम्ही प्रेम करतात त्याजवळ व्यक्त व्हायचंय, त्याला सांगायचंय किंवा आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर आपल्याला विवाह बंधनामध्ये जर अडकायचं आहे तर त्यासाठी हा जानेवारी महिना अतिशय आपल्यासाठी उत्तम आहे.
फक्त ही मौज मजा करत असताना किंवा काही निर्णय घेत असताना आपल्या पूर्ण परिवाराला गृहीत धरा, त्यांच्याशी चर्चा करा आणि मग पुढे चाला. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा कर्क राशीमध्ये विराजमान आहे. 21 जानेवारीला तो वक्री होईल, म्हणजे तो मिथुन राशीमध्ये जाईल. दशमातला मंगळ शहनशाही वृत्ती, हुकुमशाही, लष्करी क्षेत्र, पोलीस क्षेत्र, आर्मी क्षेत्र, होमगार्ड, त्याचबरोबर सिक्युरिटीची काही स्वतःची कंपनी, त्याचबरोबर काही एखादा धातूंचा व्यापार, त्याचबरोबर आपण जर काही मसाल्याचे व्यापार, छोटे मोठे काही उद्योग करण्याचा जर विचार केलेला असेल किंवा जर लष्करात नोकरी करण्याचं आपलं ध्येय असेल तर या महिन्यामध्ये, या जानेवारीच्या विशेष करून आपल्याला 21 जानेवारीपर्यंत अतिशय चांगले योग निर्माण झालेले आहेत मंगळ ग्रहाच्या प्रभावानं. 21 तारखेच्या नंतर ज्या वेळेला ते भाग्यामध्ये जातील त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण केलेली सेवा साधना हिचं फळ सुद्धा अगदी आपल्याला सहज मिळून जाणार आहे. फक्त मनाला एकाग्र शांत ठेवा, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तृतीय स्थानामध्ये धनु राशी विराजमान आहे. स्वामी गुरु ग्रह अष्टम स्थानात आलेला आहे आणि इथे रवी आणि बुध हे दोन ग्रह विराजमान आहेत. आता तृतीय अष्टमात जाणं म्हणजे हे भाऊबंदकी गाजवणं, भांडण वादविवाद होणं, आर्थिक वर्ण किंवा वडिलोपार्जित संपत्ती वर्ण, कोर्ट केस अशा सगळ्या भानगडी तयार होतात. मी म्हणतो आपला जर भाऊ आहे, आपली जर बहीण आहे, आपल्या हाताला जखम झाली तर आपण हात कापतो का? त्याला मलमपट्टी उपचार करतो ना. मग आपल्यापेक्षा जर लहान असेल, काही वाद असेल, हे जर मिटवून घेता आले तर त्यामध्ये तुम्ही अत्यंत यशस्वी ठराल आणि सर्वांना बरोबर घेऊन चालाल. ही भूमिका तुम्ही मांडा. रवी बुध तुम्हाला आत्मविश्वास देणार आहे, तुम्हाला कमी पडू देणार नाहीये, परंतु अनिती करू नका, चुकीचं वागू नका, वादाची भूमिका ठेवू नका. चतुर्थ स्थानामध्ये मकर राशी विराजमान आहे. स्वामी शनी ग्रह पंचम स्थानामध्ये स्थित झालेला आहे आणि तिथे शुक्र ग्रह सुद्धा विराजमान आहे बघा. मग या चतुर्थाला खऱ्या अर्थानं हौशीची जर जोड मिळाली आहे ना, घर घ्यायचं मनात आला विचार घेऊन टाकलं, वाहन घ्यायचं इच्छा नव्हती मनात आलं, ठरवलं, झालं सुद्धा ते कार्य परिपूर्ण. स्वतःकडे विशेष लक्ष देण्याचा कालखंड आहे, स्वतःची काळजी घेण्याचा योग आहे.
स्वतःचे काही मनातले हेतू ध्येय परिपूर्ण करायचं असेल की घराला आपण थोडंसं सजवावं, घरामध्ये फर्निचर करावं, त्याचबरोबर आपल्याला काही जमीन जागा घेण्याच्या दृष्टीनं काही विचार मनामध्ये येत होते, हे सर्व या जानेवारीत परिपूर्ण होताना दिसत आहे. षष्ठ स्थान पंचमातल्या ह्या योगांची फलप्राप्ती तर झालीच आपल्याला, आणि या षष्टामध्ये मीन राशी विराजमान आहे आणि गुरुग्रह अष्टमात आहे, विपरीत राजयोग आहे. राहू ग्रह तिथे विराजमान झालेला आहे षष्ठ स्थानामध्ये. अचानक म्हणून तुम्ही कार्य करत राहा, अपेक्षा ठेवू नका, त्याचं फळ कसं सहज तुम्हाला मिळून जाईल अगदी तुम्हाला सुद्धा सहज कळणार नाहीये. त्याचबरोबर तुमच्या ज्या शत्रूंमध्ये प्रगती झाल्यामुळे वाढ होणार आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं लागणार आहे. समाज पायी चालू देत नाही आणि घोड्यावरती बसू देत नाही. मग तुम्ही जे करताय तुम्हाला योग्य वाटतंय ना, तुमचं काम योग्य आहे ना, ते लक्षात ठेवा आणि पुढे चाला, म्हणजे जिंकलं तुम्ही. आणि इतरांचा विचार कराल तर मागे राहिल्याशिवाय राहणार नाहीये तुम्ही. आरोग्याची काळजी घ्या. छोटा मोठा आजार अंगावर काढला तर तो बळावू शकतो, वाढवू शकतो, त्रास होऊ शकतो. सप्तमामध्ये मेष रास आहे, मंगळ ग्रह दशमस्थानात विराजमान आहे. पहिल्या कालखंडाचा विचार करता आणि दुसऱ्याही कालखंडाचा मंगळ ग्रहाचा विचार करता विवाहासाठी हा योग तुमच्यासाठी उत्तम झालेला आहे. नोकरीला असलेला जीवनसाथी मिळणं, चांगल्या ठिकाणी स्थिर असणं, इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत, वैद्यकीय शास्त्राशी निगडीत, म्हणजेच काय तर स्वतःच्या पायावरती उभा असलेला, जॉबला असलेला, नोकरीला असलेला, कामधंदा करत असलेला प्रयत्नवादी माणसाबरोबर आपला विवाह होतोय, कष्टाळू माणसाबरोबर विवाह होतोय. त्याचबरोबर पार्टनरशिपमध्ये काही जे तुमचे वाद चालू होते ते शमण्याचा योग आहे, थांबण्याचा योग आहे, व्यापार धंद्याला एक चांगली ग्रीप मिळण्याचा योग आहे. याचा फायदा तुम्ही करून घ्यायचा आहे. अष्टमामध्ये वृषभ रास आहे, त्याचा स्वामी शुक्र ग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग अष्टमेश ज्या वेळेला पंचमामध्ये जातो त्यावेळेला अचानक खेळाच्या गोष्टीतनं धनप्राप्ती, शेअर मार्केटमधनं मोठा लाभ, एखाद्या फंडमध्ये अडकलेले पैसे दुप्पट दाम दुप्पट होणे, SIP सुरू करणे, एखाद्या विमा क्षेत्रामध्ये स्वतः काम करणे, त्याच्यातनं दलालीचे खरेदी विक्रीचे पैसे मिळणे, अत्यंत चांगले योग आहे. आर्थिक उत्पन्नाचे स्रोत निर्माण होत आहे तुमच्यासाठी अनेक, त्याचा फायदा तुम्हाला होतोय.
भाग्यस्थानामध्ये मिथुन राशी विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह हे पराक्रम स्थानामध्ये 14 जानेवारीला सूर्याबरोबर इथे योग करणार आहे. कोणता योग करणार आहे तर बुधादित्य नावाचा. तसे बुध ग्रह 4 जानेवारीलाच तिथे आलेले आहे. आणि मग पाठीमागणं ज्या वेळेला त्यांचं पुनश्च राशी परिवर्तन होईल 24 तारखेला आणि दोघे मकर राशीमध्ये असतील, आधीही बुधादित्य योगात आहेच ते, नंतर सुद्धा त्यांचा प्रभाव तुम्हाला तृतीयात आणि चतुर्थात अनुभवताना मिळणार आहे. हजर जबाबी व्यक्तिमत्व, भाग्याची साथ, देशांतर्गत प्रवास, या प्रवासांचा झालेला फायदा आणि या प्रवासामुळे होणारा उत्कर्ष, मग तो नोकरीसाठी असेल, व्यापार धंद्यासाठी असेल, कामासाठी असेल, उद्योगाच्या दृष्टीने असेल, अवश्य स्वीकारा आणि तुम्ही जा. दशमस्थान इथे मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे. दशमातला मंगळ जे हवंय ते प्राप्त करून देणार आहे, मोठं पद देणार आहे, कमीपणा देणार नाहीये कधी. फक्त सगळ्यांशी मिळतं जुळतं करून सगळ्यांना आपलंसं करून घ्या, कोणाला कमी लेखू नका. आज आपण मोठे आहोत तर उद्या दुसरा सुद्धा मोठा होऊ शकतो, त्याचं कर्तृत्व मोठं होऊ शकतं, हे विसरता कामा नये. एकादश स्थानामध्ये सिंह रास विराजमान आहे. स्वामी सूर्यग्रह 14 जानेवारी या दिवशी मकर राशीमध्ये जाणार आहे, तोपर्यंत ते धनु राशीमध्ये म्हणजे पराक्रमाला विराजमान आहे. लाभाला पराक्रमाची जोड मिळणं म्हणजे एखादा उद्योग व्यवसाय सुरू करताना मागे पुढे पाहण्याची डगबगण्याची गरजच नाहीये तुळा राशीच्या लोकांना. लोखंडाला सोनं करण्याची ताकद या सूर्यग्रहानं निर्माण केलेली आहे तुम्हाला. फक्त 14 तारखेनंतर आई वडिलांशी वादविवाद संभवतील, त्यांच्याशी त्रास, बोलण्यात वागण्यात त्यांच्या शब्दांमध्ये कमतरता होऊ शकते. व्ययस्थानामध्ये कन्या रास विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह पराक्रम स्थानामध्ये स्थित झालेले आहेत आणि विशेष करून ज्या वेळेला पुनश्च त्यांचं राशी परिवर्तन होईल 24 जानेवारीला, तर त्याच्या आधी जे म्हणून काही धडाडीचे निर्णय आहेत, वास्तू घ्यायची आहे घेऊन टाका. जे परदेशात आहे त्यांना आर्थिक स्रोताचं प्रमाण चांगलं राहणार आहे. राहत गाव सोडून जर आपण दुसरीकडे प्रगतीच्या दृष्टीने आपल्या पाऊल खुणा उमटवतोय तर ते अवश्य करा, प्रगतीकडे घेऊन जाणार असेल. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग आकाशी आहे.
कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 9 तारीख आहे, 10 तारीख आहे, 21 आणि 22 आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? तर 5 तारीख आहे, 6 तारीख आहे, 26 आणि 27 आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम मरीचयाय नमः. या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.